Kala Darpan News.
कवी सरकार इंगळी यांना भन्ते नागरत्नजी राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य कार्य करीत असलेले पत्रकार, लेखक कवी सरकार उर्फ विलास पाटील यांना यंदाचा भन्ते रत्न नागरत्नजी राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार सव्वीस जाहीर झाला असून रविवार दिनांक अठरा जानेवारी रोजी हुपरी येथे संपन्न होत आहे. या युवा धम्म परिषदेमध्ये मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. कवी सरकार इंगळी हे महाराष्ट्रासह इतर व काही देशात मराठी साहित्यात असणाऱ्या मराठी साहित्यिक मंडळ यांच्यामध्ये पत्रकार, लेखक, कवी म्हणून आणि साहित्य क्षेत्रात परिचित आहेत. त्यांच्या या कार्याची नोंद घेऊन युवा बौद्ध धम्म परिषदेच्या वतीने देण्यात येणाऱ्या भन्ते नागरत्नजी राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार सव्वीस साठी त्यांची निवड करण्यात आली आहे. युवा बौद्ध धम्म परिषदेचे हे दहावे वर्ष आहे. यांना भन्ते नागरत्नजी हा जाहीर झालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.